Ladki Bahin योजनेसंदर्भात सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेत लूट सुरू असल्याची ही बातमी आहे. लाडक्या बहिणीचे पैसे काढून देण्यासाठी लूट सुरू असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय.
मुख्यमंत्र्याचे पैसे येऊ राहिले आणि तुम्ही डायरेक्ट तीस तीस हजार रुपये तीस तीस रुपये हजार ते घेऊन राहिले.
संभाजीनगरच्या पैठणच्या पारुंडीत हा धक्कादायक प्रकार घडतोय.
पण तुम्ही जर मुख्यमंत्र्याचे पैसे येऊ राहिले खात्यावर आणि तुम्ही त्या बाय बाया माणसं बिचारे
इथे Ladki Bahin योजनेचे पैसे काढून देण्यासाठी ग्राहक केंद्र चालकच पैसे घेतायत. हजार रुपयांमागे तीस रुपये मागितले जात आहेत.
चालू नसून बी तू व्यवहार का करतो याचं उत्तर देईन तू आम्हाला.
या योजनेसाठी गावागावांत, जिल्ह्यांत यासारख्या अनेक ठिकाणी महिलांची झुंबड उडाली आहे.
अहो, तीन दिवसापासून लूटमार चालू आहे याची.
याचाच फायदा अनेक ग्राहक सेवा संचालक घेताना आता पाहायला मिळतंय.
मुख्यमंत्र्याचे पैसे येऊ राहिले आणि तुम्ही डायरेक्ट तीस तीस हजार रुपये तीस तीस रुपये हजार ते घेऊ राहिले. मुख्यमंत्र्याचे पैसे येऊ राहिले आणि तुम्ही डायरेक्ट तीस तीस हजार रुपये तीस तीस रुपये हजार ते घेऊ राहिले.
त्यांना तेच सांगू राहिलो मी.
नाही मग हा- बंद आहे म्हणता ना तुम्ही, तर मग तुम्ही पैसे कसं काय देता इथं तीस तीस चाळीस चाळीस रुपये घेऊन?
तुम्ही मला फोन पे मारल्या.
नाही नाही, मी काय म्हणतो, तुम्ही करू नका ना यावर पारुंडीत, तुमच्या गारखेडमध्ये करा, मान्य आहे आम्हाला. आमच्या पारुंडीत करू नका ना. आमचं म्हणणं आहे बायाकडून पैसे घेऊ नका तुम्ही, बाकी दुसऱ्या याच्यात व्यवहार करा तुम्ही, पण महिला मंडळाचे तीन तीन हजार रुपये आलेले त्यांच्याकडून पैसे घेऊ नका. तुम्ही सर्व्हर बंद असून बी तुम्ही काय म्हणताय का मग तीस रुपये द्या, आम्ही तुम्हाला पैसे काढून देतो. हे कोणते धंदे? तुम्ही शाखेत बसून नका करू ना आमच्या.
दरम्यान या लुटीविषयी जेव्हा राज्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना विचारण्यात आलं त्यावेळी त्यांनी या अतिशय गंभीर प्रकाराकडे सपशेल दुर्लक्ष केल्याचं दिसलं.
येऊ राहिले खात्यावर तुम्ही त्या बाय बाया माणसं बिचारे
एक घटना झाली म्हणून सव्वा कोटी महिलांच्या बाबतीत परिणाम होणार नाही असं असं मुनगंटीवार म्हणाले.
चालू नसून बी तू व्यवहार का करतो याचं उत्तर देईन तू आम्हाला. अहो, तीन दिवसापासून लूटमार चालू आहे.
काही ठिकाणी तर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी चुकीचे फॉर्म भरले. तर असं जर कोणी केलं त्याच्यावर कडक कारवाई तर पोलीस करतेच. एखाद्या ठिकाणी घटना झाली म्हणून एक कोटी चोवीस लक्ष महिलांच्या खात्यात पैसे जाताना एक घटना झाली म्हणून काही सव्वा कोटी महिलांवर त्याचा परिणाम थोडी होईल. हे पैसे नियमित अकाउंटमध्येच जाणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.